नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुमचं पोट साफ होत नसेल, बद्धकोष्ठतेचा जर तुम्हाला त्रास असेल, acidity होत असेल, पोट साफ होण्यासाठी वारंवार चूर्ण खावं लागत असेल, गोळ्या खाव्या लागत असतील, तर अगदी 2 मिनिटाचा फक्त व्यायाम मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्यायाम केल्याबरोबर तुम्हाला पोट तुमचं व्यवस्थितरित्या साफ व्हायला लागेल आणि acidity चा त्राससुद्धा तुमचा निघून जाईल. आणि ज्यांचं पोट व्यवस्थितरित्या साफ होतं त्यांना मूळव्याधीचा त्राससुद्धा होत नाही. तर अत्यंत सोपा आहे, अगदी सकाळी उठल्याबरोबर तुम्ही सहजरित्या करू शकता. आपल्याला हाताचा 2 मिनटं फक्त आपला बोट त्या ठिकाणी दाबायचा आहे. तर व्यायाम या पद्धतीनं करायचा आहे. सकाळी उठल्याबरोबर आपल्याला सुरुवातीला आपले जे बोटं आहेत ते असे एकमेकामध्ये या पद्धतीनं, हे बघा दिसतंय तुम्हाला, आपला हात आहे तो असा उलटा करून या पद्धतीने एकमेकामध्ये हे बोटं गुंतवायचे आहेत, अंगठे आपले सरळ ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर 2 मिनटं आपल्याला हे या पद्धतीनं हात जो आहे तो 2 मिनटं आपल्याला अशा पद्धतीनं दाबून ठेवायचा आहे. याच्याने मोठी आतडी जी असते त्या आतडीसाठीचे जे प्रेशर्स पॉईंट आहेत ते पूर्णपणे दबले जातात हातामधले आणि आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. 2 मिनटं आपल्याला हे दाबून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं पोट साफ होण्यासाठीचा जो व्यायाम प्रकार आहे तो करायचा आहे. आणि तो असा आहे की आपला जो हात आहे तो एक हात या पद्धतीनं ठेवायचा आहे आणि दुसऱ्या हाताची बोटं अगदी हळूवार या बोटांच्या मध्ये, आपल्या 3 बोटं जी आहेत त्या 3 बोटांच्या मध्ये अगदी हळूवार या पद्धतीनं हळूवार चोळल्यासारखं करायचं आहे. जास्त दाबायचं नाही, रगडायचं नाही, एकदम हळूवार आपल्याला त्या बोटांच्या मध्ये आपल्याला या पद्धतीनं फक्त हळूहळू हळूहळू असं चोळायचं आहे. त्यानंतर इकडच्या हाताचं सुद्धा या पद्धतीनं चोळायचं आहे, अगदी सहजरित्या, म्हणजे जास्त प्रेशर आपल्याला द्यायचं नाही, दाब द्यायचा नाही त्याच्यावर, एकदम हळूहळू. याच्याने तुमच्या आतडीमधले पेरिस्टाल्सिस मुवमेंट जी असते ती वाढते. पेरिस्टाल्सिस मुवमेंट म्हणजे जो मैला पुढे ढकलण्याची जी क्रिया असते, बोटांच्या मध्ये आपण या रीतीनं असं चोळल्यामुळं ती वाढते आणि पोट आपलं साफ व्हायला लागतं. तुम्ही टॉयलेटला बसल्यानंतर सुद्धा या पद्धतीनं हळूहळू हळूहळू हे करू शकता. एक 4-5 दिवस तुम्ही हे केलं की त्यानंतर तुम्हाला तुमचं पोट सहजरित्या साफ व्हायला लागलेलं दिसेल. त्या acidity चा त्राससुद्धा तुमचा कमी होईल. तुम्ही टॉयलेटला बसल्यानंतरसुद्धा या पद्धतीनं हळूहळू हळू हे करायचं आहे. तर हा अगदी सोपा सहजरित्या करता येणारा व्यायाम प्रकार आहे. पोट साफ होण्यासाठीचे जे प्रेशर्स पॉईंट आहेत त्या प्रेशर्स पॉईंटला रिलीज करून आपल्याला आपलं पोट सहजरित्या साफ करता येतं. तर अगदी छोटासा सहजरित्या करता येणारा हा व्यायाम प्रकार आहे, तुम्ही अवश्य करा.